शासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षामुळे मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीने साखळी उपोषणाला सुरुवात केली असून यावेळी आरपारची लढाई लढत न्याय न मिळाल्यास जलसमाधी घेण्याचा निर्धार प्रकल्पग्रस्तांनी केलाय. गेल्या वर्षी 4 जुलै रोजी झालेल्या उग्र आंदोलनानंतर प्रशासनाने अनेक आश्वासनं दिली होती, परंतु त्यातील एकही आश्वासनाची दखल न घेतल्याने पुन्हा एकदा साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. शासन निर्णय घेत नसल्याने प्रकल्पग्रस्तांवर भूमिहीन, बेरोजगारी व उपासमारीची वेळ आल्याचा आरोप प्रकल्पग्रस्त समितीने केलाय. मोरबे धरणासाठी जमीन संपादित करताना विस्थापित झालेल्या 8 गावे आणि 7 वाड्यांमधील 900 कुटुंबांना 34 वर्ष उलटून सुद्धा पुनर्वसनासाठी झगडावे लागत आहे. धरणासाठी 1990 साली 8 गावं व 7 आदिवासी वाड्यांच्या शेतजमिनीसह भूसंपादन झाले होते. भूसंपादन कायदा 2013 नुसार नव्या कायद्याने जिल्हाधिकारी रायगड यांच्यामार्फत सामाजिक परिणाम अहवाल सादर करून 12 पट मोबदल्यासह भूसंपादन व पुनर्वसन करावे अशी मागणी मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांची आहे. गेल्या वर्षीच्या आंदोलनानंतर 31 जणांवर गुन्हे दाखल झाले होते. हे गुन्हे देखील मागे घेण्यात यावे अशी मागणी प्रकल्पग्रस्तांनी केली आहे. साखळी उपोषणाच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार स्वतः पोलीस फौजफाट्यासह उपस्थित होते.
मला मोरबे धरणाची जमीन शासनाने अति अल्प किमतीत सरकारसाठी घेतली. त्या जमिनीची विक्री त्याही न्हावाशेवा टप्पा 2 साठी दिली 90 साली आणि 90 नंतर 1997 साली त्यांनी तो धरण सिडकोला दिला. सिडको नंतर सुद्धा तो धरण पुरा सिडकोला पैसे पुरवता येत नाही म्हणून तो धरण नवी मुंबईला 2009 साली विकला. अशा प्रकारे ज्या धरणाला शासनाची किंवा विधानसभेत मान्यता शासनाने दिलेली नसताना प्रशासनाने एकतर्फी निर्णय घेऊन आम्हाला खोटी आश्वासने देऊन आज 30-35 वर्ष फसवलेलं आहे. त्यामुळे आता नवी मुंबईचे अधिकारी आणि पोलीस यंत्रणा आम्हाला निवेदन घेऊन आलती की तुम्हाला आम्ही बैठक देतो आणि त्या बैठकीमध्ये तुम्ही उपोषण रद्द करा. पण त्यांनी अशा प्रकारे 30 वर्ष आम्हाला लेखी आश्वासनं दिलीत, अनेक प्रस्ताव शासनाला पाठवतो असं सांगितलं, पण शासनाने आजपर्यंत कोणताही निर्णय घेतला नाही. पालकमंत्र्यांनी गेल्या वर्षी उदय सामंत होते, त्यांनी 15 दिवसात बैठक घेतो सांगितलं, त्यांनी बैठक घेतली नाही.
विधानसभा अध्यक्षांनी गेल्या वर्षी आम्हाला असं आश्वासन दिलं की 24 तासात हा धरण कुणी बांधला, कोणत्या खात्याने बांधला हे सांगतो. आज एक वर्ष उलटला तरी काय होत नाही. त्यामुळे गेल्या वर्षी आमच्या प्रकल्पग्रस्तांनी जो आंदोलन केला तो 2000 जवळजवळ प्रकल्पग्रस्तांनी जो आंदोलन केला त्यामुळे जवळजवळ 100 लोकांच्यावर पोलीस केसेस केल्या. एक तर आम्हाला 33 वर्षात तुम्ही न्याय देत नाही, आमचे हक्क देत नाही आणि आमच्यावर केसी करून आम्हाला अटक करून आम्हाला जामीन द्यायला लावता. ही लोकशाही कशी काय? लोकशाहीमध्ये लोकांना काही अधिकार आहेत का नाही? आणि आपण म्हणतो विकास होतोय, विकास होतोय, विकास नक्की कुणाचा चाललाय? त्यामुळे आम्ही या गोष्टीला आमच्या 4-5 मागण्या आहेत की ह्या धरणाला कोणता कायदा लावता, पुनर्वसन कायदा लागू करा. आम्हाला जर का जमीन सिडको नवी मुंबईसाठी घेतली तर तिथल्या शेतकऱ्यांप्रमाणे आम्हाला 12.5% जमीन द्यावी आणि इथल्या लोकांचा पोट भराचं साधन गेल्यामुळे उपासमारीची वेळ आली. त्यांनी आम्हाला प्रत्येक कुटुंबातील एकाला नोकरी देतो असं लेखी आश्वासन देऊन सुद्धा आजपर्यंत आमच्या कोणत्याही मुलाला नोकरी दिली नाही. त्याकरता आम्हाला नवी मुंबईमध्ये जी नोकर भरती निघले त्यात प्राधान्य द्यावं, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. आणि आम्ही त्या अधिकाऱ्यांना ते सांगितलं की तुम्ही अनेक प्रस्ताव शासनाकडे पाठवले, शासनाने कोणत्याही गोष्टीची मंजुरी न करता शासनाने हा धरण बांधला कसा आणि धरण तुम्ही परस्पर 3 लोकांना विकला कसा? मग 15 गावांची जमीन ही फसवणूक करून तुम्ही घेतली. आम्हाला 15 गावातल्या अशिक्षित आदिवासी लोकांना फसवले आणि त्यांची जमीन घेतली आणि ती जमीन अधिकाऱ्यांनी परस्पर न्हावाशेवा, सिडको आणि नवी मुंबई अशा अनेक लोकांना धनाढ्य लोकांना विकले आणि ते विकत असताना आमच्या प्रश्नाबाबत 30 वर्षात निर्णय झाला नाही. तर शासनाला माझी नम्र विनंती आहे की आमदार खासदार यांनी विधानसभेत आमचा आवाज उठवून मोरबे प्रकल्पावर 30 वर्ष विधानसभेत कोणताही ठराव न होता, कोणत्याही मागण्या मान्य न करता अधिकाऱ्यांनी जो परस्परी निर्णय घेऊन मोरबे धरण बांधून 15 गावातल्या लोकांच्यावर जो अन्याय केलाय त्याला न्याय द्यावा, ही माझी नम्र विनंती आहे.
जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.